तरी म्हणतो मी माया घरचे फुलं जातात, हेच बाई होय ते. अ बाई बाई फुलं तोडणारी बाई कावा. आई आई आई, तुला शोभलं हे? हा, मी पाणी टाकतो, मी इथे झाड लावलं आणि तू फुलं तोडून राहिली.
अ बाई, एवढी कायले बोलून राहिली? मी काय रोज तुझ्या घरी फुलं तोडायला येतो काय? आजच तर आली.
आजच आली म्हणत, मग काय माया घरचे फुलं काय रोज उडून जातात का?
ए बाई, जास्त काही बोलू नको, अंगात काही आणू नको. एक दिवस आली म्हणून राहिली की रोज रोज फुलं नाही आली येते म्हणून. मी तर देवासाठी नेऊन राहिली का माझ्यासाठी नेऊन राहिली? स्वतःसाठी.
बाई, लोक स्वतःसाठी नसतात नेत, देवासाठी नेत असतात. एवढे तोडून नेता का? निरा एकही फुल ठेवत ना, बाकीच्यांना पण लागते फुलं. तुमच्या घरी काय देव नाही का? सकाळीच उठता, फुलं तोडून नेता आणि म्हणता की मी नाही नेत.
एवढंच आहे तर मग सकाळीच उठायचं आणि घेऊन जायचे, तोडायचे सगळे फुलं. झाडाले फुलं आहे म्हणून कोणी तोडते, नसले तर कोण नेणार आहे फुलं?
एवढी तुले फुलाचे अंगण आहे तर त्या घरी लाव ना बाई झाड. माया घरचे फुलं, माया घरचं झाड, मी सकाळी तोडो की दुपारी तोडो, तुले कोणती अडचण आहे?
अ बाई, जास्त काही बोलू नको आणि दिमागाचा पारा काही वाढवू नको.
ओ बाई, लय झाला त्या दिमाखाचा पारा. चल चालती वय रस्त्यानं, याच्या पुढे सांगून ठेवते, येऊ नको माझ्या दारात. फुलाले हात कधी लावला ना तर हात तोडून टाकन.
अ बाई, बाई तिकडे. तू काय माय हात तोडतो? माझ्या अंगाले हात तर लावून पाय, मग सांगतो तुले. मी नावाची मालू आहे बाई. हं, सांगितलंच नाही म्हणशील.
तू काय मला कमी समजून राहिली काय?
अन काय करतो तू? काय मला कमी समजतं का? हा, हे घे, लावतो अंगाले हात. काय करतो तू? हा?
ओ आजी, तुम्ही दोघी जणी काऊन भांडत आहे? भांडण केल्यानं कोणाचं आजपर्यंत भलं झालं का?
ओ बाई,
रोज येतो काय फुलं तोडाले?
मग इले झाड नाही लावता आलं काय?
एवढी बोलून राहिली हे.
तुम्ही शांत व्हा. मला एवढं सांगा, आजपर्यंत भांडणं करून कोणाचं भलं झालं का? दोन फुलं तिला तोडू दे, दोन फुलं तू तोड.
हो बाई, भांडण केल्यानं कोणाचं भलं होत नाही.
हा.
जाऊ दे बाई, दोन फुलं तू नेत जाय आणि दोन फुल फुलं माझ्यासाठी तरी ठेवत जाय. हो बाई.
बरं बरं, मी काय दोन तीनच नेत जाईल.